सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, कायदे जे आहेत महिला व बालकासंदर्भात हे अंगणवाडीला पण आहे, महिला व बालविकासमध्ये देखील या संदर्भात प्रश्न येऊ शकतो. आता ही जी सिरीज आहे ती बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 हा मूळ जो GR आहे त्या अनुषंगाने तिथं नोट्स करून हायलाईट करून यावर आपण व्हिडिओ बनवत आहोत. हे पुस्तक अंगणवाडीसाठी घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. या पुस्तकामध्ये या संदर्भात शॉर्ट नोट्स आहेत, परंतु काही जणांची मागणी होती की डिटेल नोट्स द्या, म्हणजे डिटेल द्या, तर पूर्ण GR आपण ते व्यवस्थित वाचून त्यावर हायलाईट करून या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगतोय. तर मग बालन्याय संरक्षण मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 हे पाहूया. आता ती जी काही पार्श्वभूमी आहे त्या संदर्भात पाहू. संविधानात अनुच्छेद 15चा खंड 3 किंवा अनुच्छेद अर्थात अनुच्छेदला कलम म्हणतात, 39चे खंड ड आणि च आणि अनुच्छेद 45 आणि 47 हे जे मार्गदर्शक तत्व आहेत त्या संदर्भात विविध तरतुदीमध्ये, आणि हे मूलभूत हक्क आहे लक्षात राहू द्या, तरतुदीमध्ये राज्याकडे अधिकार आणि कर्तव्य म्हणून राज्यावर मुलांच्या सर्व गरजा भागविण्यात आल्या आहेत आणि त्यांचे मूलभूत मानवी हक्क पूर्णतः सुरक्षित आहेत याची सुनिश्चिती करण्याची प्राथमिक जबाबदारी लादली आहे. ज्या अर्थी भारत सरकारने संयुक्त राष्ट्राच्या महासभेत 11 डिसेंबर 1992 ही तारीख लक्षात ठेवा, 1992 रोजी मुलांच्या हक्कासंबंधीची मंजुरी दिली. कधी दिली? संयुक्त राष्ट्राच्या महासभेत 11 डिसेंबर 1992ला मुलांच्या हक्कासंबंधी मंजुरी दिली. दिलेली अभिसंधी अंगीकार करून मुलांचे सर्वोत्तम हित साधण्यात सर्व भागीदार राज्यांनी अनुसरायचे ठराविक मानके विहित केली आहेत. म्हणजे प्रत्येक राज्यासाठी ठराविक मानके ते केलेले आहेत. आणि ज्या अर्थी मुलांच्या हक्कासंबंधीचे अभिसंधीमध्ये विहित केलेली मानके बालन्याय प्रशासन 1985 साठीचे संयुक्त राष्ट्राचे मानक किमान नियम बीजिंग अर्थात बीजिंग नियम, बालकांना त्यांचे स्वातंत्र्य हिरावून घेण्यापासून संरक्षण देण्याकरिता संयुक्त राष्ट्राचे नियम 1990 सालचे आणि मुलांचे संरक्षण आणि असहकार याबाबत हेग अभिसंधी म्हणजे ती करार समजा किंवा त्यांचं ड्राफ्ट म्हणा काय असेल ते झालेले आंतरदेशीय दत्तक विधान 1993 आणि इतर सर्व संबंधित आंतरराष्ट्रीय विलेख म्हणजे जे काही करार नियम लक्षात घेऊन बालकांच्या संबंधात विद्यमान कायदा हा अभिकथित म्हणजे लिहून व कायदेशीर संघर्ष करताना आढळलेली बालके आणि काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेली मुले यांच्यासाठी अगदी योग्य असा बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2000 हा पुनः अधिनियमित करणे इष्ट आहे. म्हणजे ही कायदा 2000चा जरी असला तरी त्याला काय केलंय, मॉडिफाय केलेला आहे, त्याच्या दुरुस्ती केलेली आहे. त्या अर्थी भारतीय गणराज्याच्या 66व्या वर्षी संसदेकडून पुढीलप्रमाणे अधिनियमित होत आहे असं GR मध्ये म्हटलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता सध्या आता ह्याच्यावर दोन येऊ शकते की बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षाचा आहे, तर सध्या तरी आपण जे पाहणार आहोत ते 2015चा आहे.
तत्पूर्वी जे कोणी लाडक्या बहिणी असतील त्यांनी अंगणवाडीचा कोर्स जॉईन केला असेल, कुठेही जरी केला असला तरी हा अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम तुम्ही अवश्य जॉईन करा. 100 प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ, 20 PYQ analysis video, 100 घटकनिहाय टेस्ट आहेत, 5 अभ्यासक्रमानुसार फुल टेस्ट, आता 6वी अपलोड होईल. तांत्रिक PDF notes आहेत, 5000 प्रॅक्टिस प्रश्न होतीलच. आणि 2024ची मुख्यसेविका व करंट अफेअर्स त्याचे 2 महिन्याचे बाकी आहेत, ते देखील अपलोड करण्यात येईल. सर्वात फी कमी आहे पण यशाची हमी आहे. फी जरी 99 असली कदाचित 49 रुपयाला हा कोर्स तुम्हाला उपलब्ध असेल. तुम्ही दुसरं जॉईन केलेलं असलं आणि ही व्हिडिओ पाहणार पहिल्यांदा असलं तरी जॉईन करा, कारण या वर्थ आहे, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. ओके, तर आता पुढचं कलम पाहूया. या कायद्यात एकूण 10 प्रकरण आहेत, पैकी आपण पहिला प्रकरण पाहू, ज्यामध्ये संक्षिप्त नाव, विस्तारित रूप आणि प्रारंभ व प्रयुक्ती एवढ्यावरच आहे. म्हणजे काही वेळेस विचारलेलं आहे की संज्ञा किंवा त्याचं काय होतं परीक्षेला विचारलेलं आहे. तर आता समजा कलम 1 आहे, त्या कलममध्ये बरेच पोट कलम आहेत, त्या पोट कलमा प्रत्येक पोट कलमामध्ये असा उल्लेख काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आता काही जण एवढं डिटेल तुम्हाला व्हिडिओ देतोय की आता याच्या पुढे काही येणार नाही, याच्यावरच प्रश्न येतील. कलम 1 चे पोट कलम 1 या अधिनियमास बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 असे म्हणावे. काय की बा विचारलं जाऊ शकतं की बालन्याय व मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 असा उल्लेख कोणत्या कलमात आहे, तर कलम 1 जर विचारलं तर. आणि पोटकलम 1 चे पोटकलम 2 मध्ये काय म्हणलेलं आहे, त्याचा विस्तार जम्मू व काश्मीर राज्य खेरीज करून, खेरीज करून म्हणजे सोडून संपूर्ण भारतभर असेल. पण आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की ह्या अधिनियमाने तसा उल्लेख आहे 2015च्या, बरोबर, की जम्मू काश्मीर वगळता. कलम 1 चे पोट कलम 3 मध्ये काय म्हणलेलं आहे, केंद्र सरकार राजपत्रित अधिसूचनेद्वारे नियत करील अशा दिनांकास तो अंमलात येईल, तारीख येईल असते. कलम 1 चे पोट कलम 4 त्या त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्यामध्ये काही असू द्या तरी या अधिनियमाचे पुढील तरतुदी अंमलात येणार आहेत. आता त्या कोणकोणत्या तरतुदी आहेत ते बघा, त्यामध्ये 2 दिलेला आहे. आशंका, स्थानबद्धता, शिक्षा, शास्ती व कारावास, पुनर्वसन आणि कायद्याचे संघर्ष करणाऱ्या मुलांचे समाजात पुनः एकात्मीकरण करणे, मुलांची काळजी घेणे व संरक्षण करणे याची गरज असताना त्यांच्या बाबतीत पुनर्वसन, दत्तक विधान, पुनर्विलोकन आणि पुनर्स्थापना यासंबंधी असलेल्या कार्यपद्धती आणि न्यायनिर्णय किंवा आदेश यांच्यासह अंमलात राहील. आता हा झाला कलम 1 मध्ये 4 जे संज्ञा आहेत किंवा पोटकलम आहेत त्या संदर्भात माहिती दिली. तर कलम 2 काय ते बघा. या अधिनियमाच्या संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसेल तर काय काय आहेत ते बघा.
मूळ मुद्दा ह्याच्यामध्ये देखील पोटकलम आहेत आणि बऱ्याच परीक्षेत विचारले की कलम 1चा पोटकलममध्ये काय अशा प्रकारचे अर्थ विचारल्यानंतर तुम्हाला किंवा त्या आता समजा इथं दत्तक विधान दिलेलं आहे त्यांनी, कलम 2चे पोटकलम 2 काय आहे. आता एवढं डिटेलमध्ये प्रश्न येत नाहीत, परंतु काही जणांचा आग्रह होता की कायदा कायदा कदाचित येणाऱ्या काळात कायद्यावर किती विचारणार आहे त्यांनी डिटेल विचारून विचारून. हा PSI डिपार्टमेंटलचा भाग आहे मुळातच, पण ठीक आहे, काय लाडक्या बहिणी म्हणत होत्या द्या तर द्या, काय कारण अभ्यास केल्यानं काय वाईट होणार नाही. वेळ आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये तब्बल 60पेक्षा अधिक पोट कलमे आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ एका ह्याच्यामध्ये होणार नाही. आणि बालन्याय कायदा जो 2015 आहे त्याच्यावर कमीत कमी 7 ते 8-10 व्हिडिओ व्हायचे चान्सेस जास्त आहेत. तर ठीक आहे, आपल्याला काय व्यवस्थित पाहूया, येणाऱ्या काळात तुम्हाला उपयोग होईलच. कलम 1 2चे पोट कलम 1 मध्ये काय म्हटलेलं आहे, काय कोणती संज्ञा दिलेली आहे, परित्यक्त मूल. परित्यक्त मूल म्हणजे जे मूल जैविक पालकांनी किंवा दत्तक पालकांनी सोडून दिलेले आहे. म्हणजे परित्यक्त मूल कोण असा जर विचारला तर हे लक्षात घ्या, त्याचे मूळ आई वडील किंवा एखाद्याने दत्तक घेतलं आणि त्याला सोडून दिलं असे, आणि की जे समितीने चौकशी आणि ती परित्यक्त मूल असे जाहीर केलेलं आहे. आता ह्याच्यात समिती आहे, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की समितीचं कार्य काय आहे ते पुढे घेऊ आपण. कलम 2चे पोट कलम 2 मध्ये दत्तक विधान संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यामध्ये दत्तक विधान म्हणजे अशी प्रक्रिया ज्याद्वारे मूल जे आपल्या जैविक पालकांशी आपले सर्व हक्क, विशेषाधिकार आणि जबाबदाऱ्या यांनी बांधले गेलेले असते त्यांच्यापासून कायमचे विभक्त वेगळे केले जाऊन दत्तक घेणाऱ्या पालकाचे कायदेशीर मूल होते. ठीक आहे, तुम्हाला दत्तक माहीत आहे ना, काय अडचण नाही. आणि कलम 2चे पोट कलम 3 दत्तक नियमन. दत्तक विधान नियमन म्हणजे दत्तक विधानाबाबत केंद्र सरकारकडून अधिकार आणि अधिसूचना देऊन तयार केलेले नियमन, म्हणजे नियम केंद्र सरकार करते ते. कलम 2चे पोट कलम 4 मध्ये प्रशासक असा शब्द आहे. प्रशासक म्हणजे ज्यावर न्यायदंडाधिकारी सोपवलेली आहेत अशा राज्याच्या उपसचिवापेक्षा कमी दर्जा नसलेला जिल्हा पातळीवर प्राधिकारी. ओके, आता याच्यात प्रश्न होऊ शकतो की बा प्रशासक म्हणजे काय, तर न्यायदंडाधिकारी सोपवलेले आहेत असा राज्याच्या कोणाच्या दर्जापेक्षा कमी नसलेला जिल्हा पातळीवर अधिकारी, तर उपसचिवापेक्षा. ओके, हा एक प्रश्न होऊ शकतो तुमचा. असेच तुम्हाला काही पॉईंट्स वाचावे लागते. आता ॲक्च्युली ह्याच्यावर सगळे PYQ आपण वेगळ्या पद्धतीने घेणार आहोत, काही डाऊट नाही, त्या त्यावेळेस मी ते क्लिअर करेन. प्रश्न तर अपलोड केले काही, ठीक आहे. कलम 2चे पोटकलम 5 उत्तर रक्षा नंतरची काळजी घेणे म्हणजे, ठीक आहे, आता लक्षात घ्या, उत्तर रक्षा नंतरची काळजी घेणे म्हणजे ज्यांनी वयाची 18 वर्षे पूर्ण केलेली आहेत परंतु अद्याप 21 वर्षे पूर्ण झालेली नाहीत आणि ज्यांची समाजातील मुख्य प्रवाहात जोडणीसाठी मिळण्यासाठी संस्थांची काळजी घेणे सोडलेली आहे अशा व्यक्तींना वित्तीय किंवा अन्य मार्गाने आधार देणे.
आता बालक ह्याची कन्सेप्ट काय लिहिलेली आहे, 18 वर्षापर्यंत, बरोबर. मग एखादी संगोपन गृह आहे, बालक संगोपन गृह म्हणल्यावर 18 वर्षापर्यंतच घेतील. मग आता ह्याला बाहेर काढलं जातं, मग त्या उत्तर रक्षानंतरची काळजी म्हणजे 18 वर्षानंतरची काळजी आणि 21 वर्षापर्यंतची. 21 वर्ष पूर्ण झाल्यावर तो म्हणजे समजा तिथं उल्लेख जे दिला आहे की 21 वर्षापर्यंत म्हणजे उत्तर रक्षा म्हणजे नंतरची काळजी, परंतु कोणत्या वर्षाच्या दरम्यानची, 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आणि 21 वर्षाच्या आत ही उत्तर रक्षानंतरची काळजी घेणे हे पोटकलम 2 चे पोटकलम 5 मध्ये उल्लेख केलेला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती प्रत्येक याच्यामध्ये उल्लेख दिलेला आहे, पुढे आपण पाहूया. आता कलम 2 चे पोटकलम 6 काय आहे ते बघा. अधिकृत विदेशी दत्तक अभिग्रहण म्हणजे ते विदेशी व्यक्तीनं दत्तक घेणं त्या संदर्भात आहे. अधिकृत विदेशी दत्तक विधान अभिग्रहण म्हणजे त्या देशाच्या केंद्रीय प्राधिकरणाने किंवा त्या देशाच्या सरकारी विभागाने केंद्रीय दत्तक विधान संसाधन प्राधिकरणाकडे शिफारस केलेल्या अनिवासीय भारतीय आणि समुद्रापार असलेल्या भारतीय नगरविकास किंवा मूळ भारतीय वंशाच्या व्यक्तीसाठी किंवा विदेशी भावी दत्तक विधान करू इच्छिणाऱ्या पालकासाठी दत्तक विधानाचे अधिकृत काम करणारी विदेशी सामाजिक अभिकरण एजन्सी किंवा बालकल्याण अभिकरण होय. म्हणजे समजलं का, ही जी आहे परदेशी लोकांसाठी जी समिती आहे ती या संदर्भात. कलम 2 चे पोट कलम 7 प्राधिकरण म्हणजे कलम 68, म्हणजे ह्या जो बालन्याय कायदा 2015 आहे त्यामध्ये जो कलम 68 आहे त्यामध्ये त्यानुसार गठीत केलेली केंद्रीय दत्तक विधान संसाधन प्राधिकरण म्हणजेच कलम 2 चे पोट कलम 7 मध्ये उल्लेख होय. पुढे बघा, कलम 2 चे पोट कलम 8 काय आहे, भीक मागणे. भीक मागणे याचा अर्थ काय आहे असा उल्लेख केलेला आहे. एखाद्या सार्वजनिक ठिकाणी भीक मागणे किंवा ती घेणे अथवा भीक मागण्यासाठी व ती घेण्यासाठी कोणत्याही बहाण्याने असो कोणत्याही खाजगी जागेमध्ये प्रवेश करणे याला भीक मागणे असं म्हणतात. भीक मिळवण्याच्या किंवा उकळण्याच्या उद्देशाने कोणतेही क्षत, जखम, इजा, व्यंग किंवा रोग, मग तो स्वतःचा असो वा अन्य कोणत्याही व्यक्तीचा किंवा एखाद्या प्राण्याचा असो उघड्यावर टाकणे किंवा त्याचे प्रदर्शन करणे असं आहे. म्हणजे बघा, जे लोक दाखवतात की लहान मुलाला लागले केले, ही पद्धतीने बी जर ज्यावेळेस करत असेल तर त्याची कन्सेप्ट जी आहे ते भीक मागण्याच्या ह्याच्यामध्येच येत असते, हे लक्षात घ्या. ओके, आत्ता ॲक्च्युली ही भीक मागणं आपल्याला दिसतं, परंतु अर्थ काय हे नेमकं ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. कलम 2 चे पोट कलम 9 मुलाचे सर्वोत्तम हित या संदर्भात आहे. मुलाचे सर्वोत्तम हित म्हणजे मुलाचे बाबतीत कोणताही निर्णय घेण्याचा पायाभूत आधार की ज्यामुळे त्याचे मूलभूत हक्क व गरजा पुरविणे, ओळख, सामाजिकदृष्ट्या भले होणे आणि शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक विकासाची पूर्तता होण्यासाठी सुनिश्चितीकरण करणे असा होतो आपला व्हिडिओ. हा आपण लेंदी बनवणार नाही. आता ह्याच्या पुढचे जे प्रश्न आहेत ते किंवा आर्टिकल आहेत. आता ॲक्च्युली एक PPT 2 वेळेस झालेली आहे आपली. तर बघा याच्या पुढचे जे प्रश्न आहेत संज्ञा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. असे एकूण 10 व्हिडिओ होतील अशी अपेक्षा करतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.